नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर माती आणि कागूद या माझ्या कथासंग्रहातील सोन्याची आई नावाची कथा आपल्यासमोर सांगत आहे. सोन्याची आई. सोन्याची आई देवाघरी गेली. सोन्या पोरका झाला. बजरंग एकाकी झाला. एकाकीपणाची जाणीव त्याला क्षणाक्षणाला होऊ लागली. बजरंगला दोन भाऊ आणि बजरंग धाकटा होता. जशी सोन्याची आई देवाघरी गेली त्या दिवसापासून बजरंगच्या दोन्ही भावाच्या बायकाने बजरंगला लोट लुबाडायला सुरुवात केली. पहिले दहा बारा दिवस पै पाहुणं घरची माणसं होती तेव्हा ठीक होतं, पण आता जसं जसं दिवस जाऊ लागलं तसा बजरंग एकाकी झाला आणि त्या दोघी बाया घराची त्याच्या धुळदाण करू लागल्या. घरात होतं नव्हतं तेवढं सारं हळूहळू सपू लागलं. थोरलीनं तर घरातील धनधान्य, कडधान, म्हैशीच्या दुधाचं पैसे, मीठ, मोहरी, मसाला इथनं सुद्धा सगळं तिनं लांबवायला सुरुवात केली. बजरंग उघड्या डोळ्यानं आपल्या धुळदाण बघत होता. थोरली धाकट्याला लुबाडतीय हे मधल्या बजरंगच्या भाऊजाच्या लक्षात आलं आणि मग तिने तशा पद्धतीचं वागणं सुरू केलं. बजरंग आता झुरू लागला होता. एक दिवस बजरंगच्या भावाने त्याच्या लग्नाचा दुसऱ्या लग्नाचा विचार केला. बजरंगनं स्पष्टपणे सांगितलं, मी दुसरं लग्न करून माझ्या सोन्याला सावत्राई आणणार नाही आणि माझ्या पोराला पोरकं बी करणार नाही. लग्न करणार नाही म्हणजे नाही. मग मात्र त्यांच्या सगळ्यांचाच नाईलाज झाला. आता बजरंगच्या संसाराला बाईविना उणीव भासत होती. त्या दोघांनी ठरवलं आणि त्या त्यांच्या बायकांनी ठरवलं, लग्न नाहीत करत म्हणतात नौका, राहू दे, पुढच्या पुढं बघाईल कसं तरी. त्या दिवशी रात्री बजरंगला झोप लागली नाही. सोन्याला पुढ्यात घेऊन तो रात्रभर जागाच होता.
सारं जग दिल्या घेतल्याचं आहे त्याच्या हळूहळू लक्षात येत होतं. ह्या सर्वांच्या बोलण्यानं त्याच्या काळजावर घाव होत काळजावर घाव पडत होतं. तो उठला, सोन्याला घेऊन अंगणात आला. तुळशीच्या कट्ट्याला जवळ एकाकीच बसून राहिला. त्याचं मन आतनं आक्रोश करत होतं. त्या सगळ्यांच्या बोलण्यानं त्याच्या काळजावर घाव पडत होतो. भल्या पहाटे तो उठला, सोन्याला बरोबर घेतला आणि नाकासमोर चालत राहिला. गावाच्या बाहेर आल्यावर सोन्याने त्याला विचारलं, बाप्पू कुठं जायचं का? तसा बजरंग भानावर आला आणि बाळाला म्हणाला, चल लेका, कुठंतरी जाऊ. बजरंग सोन्याला घेऊन काके गावाच्या वाटेला लागला. तो गावाच्या वेशीत शिरला. नुकताच दिवस उगून वरती आला होता. सकाळी सकाळी आपल्या दारात भावाला पाहून बजरंगची बहीण सुनंदा पुढं आली. तिला आनंद झाला. तोपर्यंत सुनंदाचा नवराही आला. या पाहुणं, भाऊजीने त्याचं तोंड भरून स्वागत केलं. बहिणीच्या घरी तो आठवड्यावर राहिला. आठव्या दिवशी तो आपल्या गावाला जायला निघाला. तसा त्याचा भाऊजी वसंत म्हणाला, राहावा आणि चार आठ दिवस, तेवढंच दुःख हलकं होईल. नको, दादा, बाप्पू, वहिनी माझी वाट बघत असतील. बजरंग असं म्हणाला खरं, त्याचंच मन त्याला पुन्हा म्हणू लागलं, तू माघारी जायचं म्हणतोयस, खरं कुठं जाणार? तुझ्या गावाला, जाकल्याला, तुझ्या घरला? खोळा आहेस तू बजरंग. अरे तुला गाव सोडून आठ दिवस झालं. ह्या आठ दिवसात साधी चौकशी तुझी कुणी केली नाही का? तुला कुठं शोधला नाही? आपला भाऊ कुठे गेला असेल, त्याला शोधावा, समजूत घालून आणावी असं वाटलं नसेल त्यासनी.
खरंच कोण आहे आपल्याला गावाकडे जायचं आपलं म्हणून जवळ करायला? मग राहताय ना हो भाऊजी आणि चार आठ दिवस? वसंतानं पुन्हा विचारलं. तसा बजरंग पुन्हा भानावर आला. त्यानं मानेनच होकार दिला. बजरंग आणि वसंता दोघं आता मळ्यात काम करत होते. वसंतालाही बजरंगाची मदत होत होती. असंच चार आठ दिवस निघून गेलं आणि एक दिवस सुनंदाचं, आपल्या बहिणीचं आणि तिच्या सासूचं बोलणं त्याच्या कानावर आलं. सुनंदा, तुझा भाऊ काय इथं कायमचाच राहायला आहे होय ग? सासूच्या बोलण्यानं सुनंदा मनात सरकली, तरी पण सावरून घेत ती म्हणाली, तसं काय नाही, जायत होतं बापू, खरं मालकाने आग्रह केला म्हणून राहिल्यात. असं होय? सासू पुढं म्हणाली, अगं माप माझा लोक राहा म्हटला, पण तुझ्या भावालाही कळायला पाहिजे का नाही? का पाहुणा आला म्हणून किती दिवस पाहुण्यानं राहायचं? सुनंदा, तुझा भाऊ काय इथं जलम काढायला आलाय वय ग? सासूच्या बोलण्यानं सुनंदा मनात चराकली. तिला तिचं बोलणं सहन झालं नाही आणि मग ती म्हणाली, तसं काय नाही, जायत होतं बापू, खरं मालकाने लय आग्रह केला म्हणून राहिलं. अगं तो माप आग्रह करतोय ग, पण पाहुण्यानं पाहुण्याच्या परीनं राहायला पाहिजे का नको? माप तो जलंबर राहा म्हटला तर राहील तो, त्याला ना आगा ना पेच्या. असं कसं बोलताय सर? माझा भाऊ काय तुमच्या जलम काढायला आला नाही. अगं राहा म्हटला तर राहील बी. मग असं आहे तर तुम्हीच सांगा की तुमच्या लेकाला मेवण्याला कशाला ठेवून घेतलायस म्हणून. सुनंदाला ते सहन झालं नाही, मग सुनंद उलट सासूला म्हणाली. सुनंदाच्या उलट बोलण्यानं सुनंदाची सासू चिडली. ती सुनंदाला म्हणाली, तू लई शेंड्यावर शानू होऊ नकोस, मला दहा माणसाचं घर चालवायचं आहे. माझी तरणी ताटी लेक द्यायला घ्यायला आली या, धाकट्या दोन तरण्या ताट्या सुन्या सुनाघरात आहेत.
तुझा भाऊ यो असा सडा, त्याचा विश्वास कोणी द्यावा ग बाई? आणि समज याक करता बॅक झालं म्हणजे ते कुणी निस्तारायचं ग? सुनंदाला आपल्या भावाला असं वाईट वंगाळ बोलल्याला सहन झालं नाही. तरी पण ती म्हणाली, बास पुरं करा आता, लय बोलला असा, तोंडाला येईल ती बोलून माणसानं. सकाळ झाल्यावर माझा भाव जाईल, मी सांगल तसं. हे सर्व बोलणं बजरंगनं ऐकलं होतं. त्या रात्री रात्रभर तो हसतुनावर तळमळत होता. पहाटेचा पहिला कोंबडा ओरडला आणि बजरंग सोन्याला पोटासंग धरून घराच्या बाहेर पडला. उजाडता उजाडता नद जवळ आली आली आणि नदीजवळ गेल्यावर सोन्याच म्हटला, कुठं जायचं का बाप्पू? चल लेका, वाट दिसेल तिकडे जाऊ. विचारायचा तंद्रीत सोन्याला घेऊन त्यानं मांगल्याची वाट धरली. तो मांगले गावामध्ये आला. दिवस आता उगून वरती आला होता. हॉटेल नुकतीच उघड उघडली होती. तो एका हॉटेलात शिरला. त्यानं आपलं आणि सोन्याचं तोंड धुतलं. आपण चहा प्याला. सोन्याला शेवचिवडा दिला. भजी खायासाठी सोन्यासाठी बांधून घेतली. हॉटेलातनं बाहेर पडला. एस टी स्टँडवर आला. बाकड्यावर बसून राहिला. सोन्या शेवचिवडा आणि भजी खात होता. तास दोन तास तसाच तो बसून होता. सोन्याने शेवचिवडा संपवला. नळावर जाऊन तो पाणी पिऊन आला. जवळच्या सायकल दुकानाजवळ जाऊन बघत उभा राहिला. शेवटी सोन्या कंटाळला. बजरंगाजवळ आला आणि म्हणाला, बापू इथं कुठं वर बसायचं का? त्याच्या बोलण्यानं बजरंगाच्या डोळ्यात खळकन पाणी आलं. त्यानं खांद्यावरील टावेलानं डोळं पुसलं आणि कड सावरत कसा तरी तो म्हणाला, बसायचं आणि घटकाभर बस. पुन्हा सोन्या म्हणाला, नक चल आपल्या घराला जाऊ. सोन्या बजरंगाच्या हाताला धरून म्हणला म्हणाला. तसं त्याला पुन्हा बडबडून आलं. सोन्याला मिठीत घेऊन तो रडत रडत राहिला. लेका सोन्या, घरला माघारी चल म्हणतोयस, काय करायचं तिथं जाऊन? आणि कोण आहे आपला आता? सोन्या, आपण वनवाशी झालो बाळा. त्यानं कशी तरी सोन्याची समजूत घातली. तो गर्दीकडे बघू लागला.
माणसांची ये जा चालली होती. गर्दी हळूहळू बघतच पोरगा राहिला. तो बाजाराचा दिवस. गर्दी हळूहळू वाढत चालली. अकरा वाजलं तरी तो तिथं बसून होता. पुन्हा सोन्या हॉटेलकडे निघाला तर त्याला वाटेत कलिंगडवाला दिसला. त्यानं कलिंगड घेतलं, तिथंच उभा राहून खाल्लं. फुगेवाला आला. त्यानं दोन रुपयाचं दोन मोठ्याच्या मोठं फुगं सोन्याला घेऊन दिलं. सोन्या फुग्यासंग खेळू लागला. खेळता खेळता त्यानं बाहेर समोर बघितलं, त्याला अनुसया दिसली. सोन्याला खूप आनंद झाला. तो बजरंगजवळ आला आणि म्हणाला, बाप्पू ते बघ मावशी. सोन्यानं अनुसयाला मावसे म्हणून हाक मारली. ती थांबली, बजरंगाजवळ आली. त्या दोघांना पाहून तिला आक्रीत वाटलं. कुठं वाडीला निघालायसा? अनुसयानं बजरंगला देववाडीला म्हणजे आपल्या सासरेवाडीला निघालात का म्हणून विचारलं. बजरंगानं उत्तर देण्याचं टाळलं. त्याचा उतरलेला सुकून गेलेला चेहरा पाहून अनुसयानं पुढं काही विचारलंच नाही. तो उठला, तिच्या मागून चालू लागला. ती सोन्या आणि बजरंग स्टँड मागील गाडी तळावर आली. तिथल्या चिंचच्या पारा पारावर बसली. तिनं सोन्याला वाळूक दिलं. सोन्या वाळूक खाऊ लागला. बजरंगानं अनुसयाला जे जे घडलं ते सांगितलं. तिचे डोळं पाण्यानं भरलं. आता वाडीला चला, ती डोळं पुसत म्हणाली. तिथे वाडीला येऊन तरी काय करू? आई बाबा काहीतरी तोड काढतील, मग पुढच्या पुढं बघा येईल. अनुसयानं बाजारात आवरला. बजरंगला अनुसयाबरोबर देवाडीत आला. सासू सासरा दोघं मिळून या सगळ्यांनी सगळ्यांना घडलेला प्रकार सांगितला. बजरंगचा सासरा म्हणाला, जावई बापू, असा असेल तर तुम्ही काय जाकलेल्या जाण्याची वड करू नका. ह्यो आमचा एवढा मोठा खटाला आहे, नुसती देखरेख करत राहावा. बघू पुढच्या पुढं काहीतरी मार्ग काढू. बजरंग आता हळूहळू सासरवाडीत रोळला. आठ पंधरा दिवस झालं आणि गिरणीचा ड्रायव्हर जादा पगार पाहिजे म्हणून हटून बसला. दोन तीन दिवस तो कामावरच आला नाही. दळपाची चक्की ती बंद पडली. ड्रायव्हर लवकर मिळेल अशी आशा नव्हती. काय करावं कळत नव्हतं. माणसं दुचागती झालती आणि बजरंगच पुढं आला. पिठाची गिरणी तोच आता सांभाळू लागला. त्या कामात त्यानं मन गुंतवलं. सोन्यालाही आजीचा आणि मावशीचा लळा लागला.
दुपारच्या वेळी कोणी गिरणीत नसायचं. अशा वेळी काहीतरी कामाच्या निमित्तानं अनुसया तिथं आली. कधी यायची आणि जायची. अशा वेळी काहीतरी कामाचं निमित्त असायचंच. अनुसया सोन्याच्या आईसारखीच दिसायची. तिला पाहून त्याला सोन्याच्या आईची आठवण यायची आणि तिच्या आठवणीनं बजरंग उदास व्हायचा. अनुसयाच्या जीवात जन्माची कर्मकानी काय सांगावी. अनुसयाचं लग्न झालं आणि सहाव्या महिन्याच्या आत तिचा नवरा वडापच्या ट्रॅकच्या अपघातात मरण पावला. तेव्हापासून ती माहेरातच आहे. विधवेनं दुसरं लग्न करायचं नाही, पुनर्विवाहाला मान्यता नाही. रूढी परंपरेच्या चक्रात अनुसया अडकलेली. या चालीरीतीनं तिच्या पायात बेडी घातलेली. ऐन तारुण्यात दिवा जळावा तशी ती जळत होती. अनुसया आपल्या जीवनात आली तर अनुसया आपल्या जीवनात आली तर त्यानं उलट सुलट विचार केला. एक दिवस दुपारी अनुसया गिरणीत आल्यावर त्याने विषय काढला. अनुसया, मला इथं राहायला आता नको वाटतंय. सारखी सोन्याची आईची आठवण येते. अनुसया म्हणाली, काय करायचं भाऊजी, आला भोग, आता हे भोगायला पाहिजे. जाईन म्हणतो गावाला, खरं सोन्याचा हाल होतील हो. त्या पोरासाठी तर जीव तीळ तीळ तुटतोय. मग कसं म्हणतासा? एक दीर्घ उसासा घेऊन बजरंग म्हटला, अनुसया माझा ऐकशील काय हो? तू सोन्याची आई होशील? बजरंगनं भीत भीतच आपलं मन उघडं केलं. त्याच्या या अचानक विचारण्यानं तिच्या काळजाला गोड धक्का बसला. तिच्या मनातीलच तो बोलला होता. पण दुसऱ्या क्षणी तिने स्वतःला सावरलं आणि म्हणाली, काय बोलताय भाऊजी? अहो असं कवा तरी घडलं का आणि घडल का? आपल्या मराठी धर्मात रणकीनं कवा लगीन केलेलं ऐकलंय सका? अहो आपण शहाण्णव कुळी मराठ, आपल्यात रानमुंडबाईला लगीन करायला परवानगी नाही. तू म्हणतेस ते खरं आहे, खरं आता कुठं पहिलं राहिलंय? जग चंद्रावर गेलंय ना मग.
हे तुमचं झालं. जातीकुळेला बट्टा लागल, भाऊभावकी तुकल, कोण सुधीक जवळ करणार नाहीत, आईबापाच्या नावाला बट्टा लागल. तवा डोसक्यातनं तुम्ही विचार काढून टाका, जड मनानं ती म्हणाली. मग मग तुझी मर्जी, हताश होऊन बजरंग बोलला. बजरंगला ती वेडी आशा होती, पण त्यावरही आता पाणी पडलं होतं. तापल्या तव्यावर पाण्याचं छ्या चार थेंब पडावत आणि जळत्या उष्णतेने ते जळून जावत, तशी त्याची इच्छा जळून गेली. अलीकडे तो फारच उदास असायचा. एकलकोंडाच बनला होता. दररोज सकाळी उठायचा आणि गिरणीचं शेड जवळ करायचा. दुपारी जेवण करून पुन्हा गिरण गाठायची. रात्री उशिरानं जायचं. हा त्याचा नित्यक्रम झाला होता. बघता बघता पाच सहा महिने उलटलं. बजरंग आता गिरणीच्या कामात पारंगत झाला होता. त्यामुळे गिराईकं वाढली, रोखीचा व्यवहार वाढला, दररोजची मिळकत दीडपटीने वाढली. बजरंगच्या थोरल्या मेवण्याच्या बायकोच्या वागण्यात अलीकडे फरक पडलेला. कारण गिरणीतला पहिला ड्रायव्हर रोज संध्याकाळी पैसं तिच्याकडे द्यायचा. ती आपल्या हातात येणाऱ्या पैशातलं थोडं पैसं बाजूला काढून उरलेलं पैसं सासूकडे देत होती. आणि आता आता तो व्यवहार गिरणीचा ड्रायव्हर बदलल्यामुळं वेगळा झाला होता. आता गिरणीचा व्यवहार बजरंगच पाहत होता आणि पैसे सासूकडे आणून देत होता. त्यामुळं आपल्याकडे येणारं पैसे आता बंद झालं याचा तिला राग होता. तिने धाकट्या जावेला हाताशी धरलं, तिचं कान फुकलं. जावई, सासू आणि ननंद गिरणीचा पैसा हडप करणार हे गणित तिनं आपल्या धाकट्या जावेला समजावून सांगितलं. पद्धतशीरपणे थोरलीनं धाकटीला फितूर केलं. एक दिवस रात्री उशिरा दोघी जावा जावा बोलत होत्या. गिरणीतलं काम संपून बजरंग तिथं आल्याला त्यांना माहिती नव्हतं. तो न कळत अंधारात उभा राहिला. त्या दोघींची त्यांना कल्पनाही नव्हती. त्या दोघींचं बोलणं बजरंगच्या कानावर आलं. तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण तिला घरातनं घालवायचा कसा? धाकटी म्हणाली. त्यात काय आहे अवघड अगं, थोरली पुढं म्हणाली. दुपारी कोण माणूस नसल्याला बघून गिरणीत मी जातो. त्यानं माझा हात धरला म्हणून त्याच्या वादावत घेतो. तर तो पाठीमागणे येच की पुराव्याला.
मग राहील का सासरवाडीत? कुत्र्याला दांडलून दिल्यागत जाईल का नाही? थुरणीनं आपला डाव मधल्या जावाला समजावून सांगितलं. हे सर्व ऐकून बजरंगच्या अंगावर झरकन काटा उभा राहिला. हातपाय लटालटा कापू लागलं. रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही. शेवटी त्याने विचार केला, आता इथं थांबण्यात अर्थ नाही. पहाटेचा पहिला कोंबडा ओरडला. अंगावरच्या कापडानिशी सोन्याला घेऊन तो सासरवाडीतनं बाहेर पडला. गावंदरीच्या पांदीनं तडा तडा चालत राहिला. वेगळ्याच निर्धारानं तो वाट चालत होता. जेव्हा तो वर्णा नदीच्या पुलाजवळ आला तेव्हा तांबडं फुटलं होतं. नदीकाठच्या शिवाराला हळूहळू जाग येत होती. तो मोऱ्यांच्या आंब्याजवळ आला. थोडा अंतर चालून गेल्यावर त्याला वळणावर वांग्याच्या शेतात आतील बाजूला कोणीतरी उभं राहिलेलं दिसलं. सोन्यानंही ते बघितलं. बापू, मावशी तर नसेल? कोणी सांगावं, असेल बी आणि नसेल बी. चालता चालता बजरंग म्हणाला, मावशे. सोन्यानं आईला हाक मारावी तशी हाक मारली. अनुसया. बजरंगचा शब्द आतल्या आत मुका झाला. उत्तर आलंच नाही. मग बजरंगच मनात म्हणाला, ती कशी बोलल? रात्री त्या दोघींचं बोलणं तिनं ऐकलं असेल आणि तवाच तिनं ठरवलं असेल आपण सोन्याची आई व्हायचं. त्याच्या मनाच्या पानझडीत सळसळ झाली. झुंजूमुंजू झालेल्या पुढ पुसटशा अंधारात तो दोन पावलं पुढे गेला. त्यानं नजरेचं राघू वरती करून पाहिलं आणि गपकन त्याचं डोळं झाकलं. बापू, अगा कुठली मावशी? मावशी नाही, वांग्यातलं बुजगाव नाही. साखळदंडाची बिडी पायात अडकल्यासारखा बजरंग जागच्या जागी थांबला आणि सोन्याला म्हणाला, होय, होय लेका सोन्या, बुजगावूनच आहे. साखळदंडाची बेडी पायात अडकल्यासारखा तो पाठ फिरवून जाकल्याची वाट चालू लागला. थोडा अंतर चालून गेल्यावर सोन्यानं मागं बघितलं. बुजगावण्यावर खंड्या पक्षी बसला होता. या खंड्या पक्षानं चोचीत नुकताच पकडलेला मासा सुटकेसाठी धडपडत व्हावा, जीवाच्या आकांतानं तडपडत होता आणि बजरंग वाट चालत होता. धन्यवाद.